सोलापूरचे पगारदार उद्योजक खुश. बजेटमधून सोलापूरमधील मेडिकल टुरिझमला फायदा शक्य. धनधान्य योजनेचीही जिल्हावासियांना अपेक्षा. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मांडलेल्या सन 2025-2026 सालच्या अर्थसंकल्पावर सोलापूरकर पगारदार, उद्योजक, महिला आणि वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवरांनी समाधान व्यक्त केले आहे. 12 लाख रुपयांपर्यंतचे उत्पन्न करमुक्त केल्यामुळे आयकरदाते खुश झाले आहेत. तर छोट्या उद्योगातील महिलांना विनातारण 2 कोटी रुपयांपर्यंत कर्ज मिळणार असल्याने भांडवल उभे करण्यास मदत होणार आहे. स्वस्तातील वैद्यकीय उपचारांसाठी सोलापूरकर प्रसिद्ध आहे. स्वस्तातील वैद्यकीय उपचारासाठी सोलापूर प्रसिद्ध आहे. मेडिकल टुरिझमला यंदाच्या बजेटमध्ये प्रोत्साहन दिल्यामुळे त्याचा लाभ सोलापूरकरांना होईल अशी अपेक्षा आहे. टेक्स्टाईल योजनांच्या निधीत वाढ. वस्त्रोद्योगातील मशिनरी आधुनिक करण्यासाठी टेक्नॉलॉजी अपग्रेडेशन फंड सुरू करण्यात आला असून यासाठी आणि प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्ह या योजनांसाठी केंद्र सरकारने यंदाच्या अर्थसंकल्पात वाढीव 1910 कोटींचा निधी दिला आहे. सोलापूरच्या चादर, टॉवेल आणि गारमेंट उद्योगासाठी हा निधी उपयुक्त ठरणार आहे. परदेशी सोलापूरकर पनाश प्रकरणात विजापूर रोडवरील गॅलेक्सी पनाश या अपार्टमेंटमध्ये फ्लॅट बुकिंग करणाऱ्या ग्राहकांची फसवणूक झाली आहे. या प्रकरणात केंद्रीय गृहमंत्रालय आणि सोलापूर पोलिसांनी लक्ष घालून कडक कारवाई करावी असा ईमेल मध्य आशियातील भारतीय दूतावासाने पाठविला आहे. पनाश अपार्टमेंटमध्ये बुक केलेल्या फ्लॅटचा ताबा न देता परस्पर विक्री केल्याप्रकरणी गॅलॉर डेव्हलपर्सचा प्रमुख अमित थेपडे आणि जावेद शेख यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. सोलापूर महापालिका माजी सहकार मंत्र्यांच्या लोकमंगलवर मेहरबान. सोलापूर महानगरपालिका माजी सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्याशी संबंधित लोकमंगलवर मेहरबान असल्याचे दिसून येत आहे. कारण 8 वर्षांपूर्वी ज्या जागेवरील आरक्षणे हटवून त्या बदल्यात 1 लाख स्क्वेअर फूट जागा मूळ मालकांकडून घेतली होती, आता नव्या विकास आराखड्यात लोकमंगलची जागा वगळून इतर सर्व खाजगी जागा मालकांच्या जागांवर पुन्हा नव्याने आरक्षणे टाकली आहेत. त्यामुळे महापालिकेच्या साक्षेपी कारभाराबद्दल संताप व्यक्त होत आहे. जुळे सोलापूर विडी घरकुल उपआराखडा संपुष्टात, सत्ताधारी पक्षाचाच विकास आराखड्यावर आक्षेप. महापालिकेने 2016 मध्ये जुळे सोलापूर भाग 2 आणि हैदराबाद रोड विडी घरकुल या परिसराचा उपविकास आराखडा तयार केला. त्यांना 2018 मध्ये मंजुरी देण्यात आली होती. परंतु महापालिकेने सर्व उपआराखड्यांचे एकत्रीकरण करून नवा विकास आराखडा तयार करताना जुन्या उपआराखड्याचे भवितव्य संपुष्टात आणले आहे.
रंगभवन चौकात वाळलेल्या गवताला लागली आग. रंगभवन येथील ईदगाह मैदानावरील वाळलेल्या गवताला शनिवारी रात्री 10:30च्या सुमारास आग लागली. काही वेळातच आग मोठी झाली. त्यावेळी तरुणांनी कंपाऊंडवरून आत उडी घेत आग विझवली आहे. पोलीस निरीक्षक ढवाण यांची तडकाफडकी सोलापूरला बदली. पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे यांनी मंगळवेढ्याचा स्वीकारला कार्यभार. मंगळवेढा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश ढवाण यांची तडकाफडकी सोलापूर येथे बदली झाल्याचा आदेश मंगळवेढा पोलीस स्टेशनला शनिवारी दुपारी प्राप्त झाला. त्यांच्या जागी सोलापूर दहशतवाद विरोधी शाखा येथून पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे हे रुजू झाले असून त्यांनी काल दुपारी 2 वाजता आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारला आहे. 4 चोरटे जेरबंद, कारसह 6 दुचाकी हस्तगत. शहर गुन्हे शाखेची कामगिरी. सोलापूर शहर गुन्हे शाखेने 4 चोरट्यांना पकडले असून त्यांच्याकडून एका कारसह 6 दुचाकी हस्तगत केल्या आहेत. तर चोरीच्या विद्युत पंप खरेदी प्रकरणी एकास पकडले आहे. त्यांच्याकडून एकूण 5,95,000चा मुद्देमाल हस्तगत केला असून 8 गुन्हे उघडकीस आणले आहेत. राष्ट्रपती भवनात पार पडणार विवाह सोहळा. 12 फेब्रुवारीला ताईच्या लग्नाला यायचं हा. राष्ट्रपती भवनात एक विवाह सोहळा पार पडणार आहे. देशाच्या इतिहासात ही घटना पहिल्यांदाच घडत आहे. याआधी राष्ट्रपती भवनात केवळ राष्ट्रीय पुरस्कार सोहळ्याचा कार्यक्रम झालेला आहे. राष्ट्रपती भवनातील मदर तेरेसा क्राऊन कॉम्प्लेक्समध्ये पहिल्यांदाच शेहनाईचा आवाज गुंजणार आहे. लग्न होणाऱ्या CRPF अधिकारी महिलेचे नाव पूनम गुप्ता आहे. पूनम CRPF मध्ये असिस्टंट कमांडंट म्हणून कार्यरत असून त्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या सुरक्षेत तैनात आहेत. या लग्न सोहळ्याबद्दल राष्ट्रपती भवनाकडून अद्याप दुजोरा मिळालेला नाही. प्रोटोकॉलमुळे पूनम व तिच्या कुटुंबियांनी यावर भाष्य करण्यास नकार दिला आहे. 4 योद्धे गदा एक, उत्कंठा शिगेला, कोण होणार महाराष्ट्र केसरी? आज अंतिम लढत. महाराष्ट्र केसरी 2025ची गादी विभागात अंतिम लढत नांदेडचा डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे विरुद्ध पुणे जिल्ह्याचा पृथ्वीराज मोहोळ यांच्यात होणार आहे. तर माती विभागात सोलापूर जिल्ह्याच्या महेंद्र गायकवाड विरुद्ध परभणीच्या साकेत यादव यांच्यात सामना रंगणार आहे.